कल्याण मराठी कुटुंब मारहाण प्रकरणी आरोपी असलेले Akhilesh Shukla यांनी आपली बाजू आता मांडली आहे. कल्याणच्या अजमेरा इमारतीतला वाद हा शेजाऱ्यांशी संबंधित होता, मात्र त्याला भाषिक मुद्दा बनवण्यात आल्याचा आरोप Akhilesh Shukla यांनी केला.
परवा काय झालं, संध्याकाळी माझी बायको धूपबत्ती ते लावून ते माझ्या दरवाजाच्या बाहेर ठेवलं आणि कलवीकट्टे आंटी जे आहेत ते येऊन त्यांनी सांगितलं की हे तुम्ही धूपबत्ती दररोज इथे लावताय आणि ह्याच्याने आम्हाला खूप त्रास होत आहे, हे तुम्ही आजपासून लावू नका, नाहीतर आम्ही तुम्हाला इथे राहू देणार नाही. आणि ते खूप माझ्या बायकोची शिवीगाळ सुरू केली. त्याच्यानंतर मी येऊन ते मॅटर हे करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर देशमुख फॅमिली आली, हे धीरज देशमुख आणि त्याचे लहान भाऊ हे येऊन माझी बायकोला खूप मार, खूप गालीगलोच, खूप हे करून ते सुरुवात केली आणि जोराजोराने दरवाजाला आपटू लागले आणि माझी बायकोची केस त्यांनी खेचून तिला एक झापड पण दिला. आणि त्याच्यानंतर मी हे सोडायला प्रयत्न केला आणि ते त्यांनी मला पण खूप शिवीगाळ केली. हे आम्ही 5 पिढ्या इथे आहोत, maharashtra मध्ये आहेत आणि 100 वर्ष झाले आम्हाला. आणि परप्रांती कोण आहेत, आम्ही मराठी आहोत की नॉन मराठी आहोत हे आम्हाला कधीच माहिती नव्हता, कधीच कळलं नाही. ह्या लोकांनी हा विषय एवढा गाजला की हा परप्रांतीय आहेत, हे आहेत. त्यांनी माझ्या बायकोशी शिवीगाळ करताना त्यांनी हे पण सांगितलं की तुम्ही भैया लोक तिथून आले, इथून घाण करतायत, आता मी तुम्हाला दाखवतो की आम्ही काय आहेत आणि तुम्हाला काय करणार.